सर्वांना जोहार. दामू मुळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयावरती हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 3 2025चं आयोजनाबाबतीत MSC पुणेने म्हणजे परीक्षा परिषद पुणेने, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेने त्यांच्या साईटवरती परीक्षा 2025 म्हणजे TET 2025चं आयोजन करण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी त्यांनी मॅसेज दिलेला आहे आणि उमेदवारांना सांगितलेलं आहे की तुम्ही जी काही पूर्वतयारी आहे ती पूर्वतयारी त्या ठिकाणी करून ठेवा, असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. म्हणजे आपल्याला ज्या मुला-मुलींनी D.Ed आणि B.Ed करून TET किंवा CTET परीक्षा पासआउट केलेला आहे त्या सर्व मुलांनी या ठिकाणी TET 3च्या या परीक्षेच्या आणि पुढील भरतीसाठी तयारीला लागायचं आहे. मुळात शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी यामध्ये जे काही मार्क आपल्याला पडतात त्या मार्कांच्या आधारे आपलं भविष्य पुढे घडत असतं. कारण TET आणि CTET ही क्वालिफाईड परीक्षा आहे आणि शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा ही मेरिट ठरतं त्यामध्ये, आणि त्यामुळे सद्यस्थितीमध्ये आपल्याला शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता 3 या परीक्षेकडे जास्तीत जास्त फोकस करायचा आहे. आता यामध्ये मी तुम्हाला आवर्जून यासाठी सांगतोय की आपल्याला जे काही वेळ मिळतो, म्हणजे परीक्षा परिषदेने एकदा नोटिफिकेशन आणलं की किती वेळ मिळतो. आता एकंदरीत तर आपल्याला हे कळायला हवं की परीक्षा परिषदेने आता त्यांच्या साईटवरती टाकल्यामुळे परीक्षा ही 100% होणार. परीक्षा होत असताना आपल्याला जर 2022च्या म्हणजे 2023ला जी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा झाली IBPS कंपनीच्या मार्फत, तर त्यामध्ये त्यांनी एवढं लक्षात ठेवाय की ऑनलाईन अर्ज सादर करायची तारीख त्यांनी सुरू केली होती 31/1/2023 ते 8/2/2023 आणि त्यामध्ये ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध लगेच 15/2/2023ला आणि ऑनलाईन परीक्षा ही 22 ते 3/3/2023 या मधल्या पिरियडमध्ये ती घेण्यात आलेली आहे. म्हणजे एकंदरीत एकदा नोटिफिकेशन आलं की नोटिफिकेशन आल्यानंतर आपल्याकडे खूप कमी वेळ असतो आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे किंबहुना बरेच उमेदवार हे त्या ठिकाणी अभ्यासाला लागलेले आहेत. या ठिकाणी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025च्या आयोजनाबाबतीमध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे सकारात्मक आहे, त्या दृष्टिकोनातून त्यांची तयारी सुरू आहे. आता शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये पुढे कशा पद्धतीने सिलेबस असतो, तर परीक्षा परिषदेच्या साईटवरती गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी 2022चं जे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीचं आयोजन झालं होतं त्यामध्ये एक नोटिफिकेशन आहे. नोटिफिकेशनमध्ये त्यांनी परीक्षेचं माध्यम आणि अभ्यासक्रम काय असेल तो एकंदरीत त्या ठिकाणी दिलेला आहे. आता यामध्ये परीक्षेचं माध्यम जे आहे म्हणजे उर्दूवाले उर्दूमध्ये घेऊ शकतात, मराठी माध्यमवाले मराठीमध्ये घेऊ शकतात. तर यामध्ये काय केलेलं आहे की मराठी त्याला आपण बोलतो भाषिक क्षमता, म्हणजे भाषिक क्षमता काय आहेत त्या तपासल्या जातात. त्यानंतर इंग्रजीच्या भाषिक क्षमता तपासल्या जातात आणि यावरील प्रश्न वगळता इतर सर्व जे प्रश्न आहेत ते द्विभाषिक असतील. त्यामुळे परीक्षार्थी जे कोणी आहेत त्यांनी जे परीक्षेचं माध्यम आहे ते माध्यमसुद्धा निवडणं तितकंच गरजेचं आहे. म्हणजे त्याही गोष्टीकडे आपल्याला पुढे ज्यावेळेस नोटिफिकेशन येईल आणि परीक्षेचे फॉर्म भरायला सुरुवात होतील त्याकडे लक्ष द्यायचं आहे. आता यामध्ये शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्तेमध्ये दोन घटक महत्त्वाचे आहेत, एक अभियोग्यता आणि दुसरं बुद्धिमत्ता. म्हणजे अभियोग्यतेमध्ये 60% प्रमाण हे प्रश्नांचं आहे, एकूण 20 प्रश्न, एकूण गुण 120 आणि एकूण प्रश्न 120. आणि बुद्धिमत्तेचे 40% वेटेज आहे, त्यामध्ये 80 गुण मिळतात आणि 80 प्रश्न असतात, म्हणजे एका प्रश्नाला एक गुण, असं 200 प्रश्नांना 200 गुण अशा पद्धतीने हे त्या ठिकाणी घटकनिहाय त्या ठिकाणी प्रश्नांचं कॅल्क्युलेशन केलेलं आहे. आता अभियोग्यता जो 60% म्हणजे 120 गुणांचा आहे, त्यामध्ये गणितीय क्षमता तपासली जाते, म्हणजे गणितीय क्षमतेवर आधारित प्रश्न असतात, वेग आणि अचूकतेवर काही प्रश्न असतात, इंग्रजीच्या भाषिक क्षमता असतील, एरर वगैरे त्या जास्तीत जास्त त्यावरती प्रश्न असतात. भाषिक क्षमता मराठी त्या ठिकाणी मागच्या प्रश्नपत्रिकांचा जर थोडक्यात अभ्यास केला तर त्या ठिकाणी पॅरेग्राफ आणि काही प्रश्न त्याच्यावरती येत असतात. त्यानंतर अवकाशीय क्षमता आहे, त्यानंतर कल, आवड, समायोजन आणि शिक्षक व्यक्तिमत्व, म्हणजे तुम्ही उपयोजनात्मक म्हणून काय कराल, शिक्षकाला प्रश्न विचारला जातो आणि तुम्ही काय कराल असं विचारलं जातं. तर हे सगळे उपघटक आहेत अभियोग्यता या घटकामध्ये. त्यानंतर बुद्धिमत्ता या घटकामध्ये उपघटक आहेत आकलन, त्यानंतर वर्गीकरण, समसंबंध, क्रम, श्रेणी, तर्क, अनुमान, कूटप्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी इत्यादी असे उपघटक आहेत. मुळात परीक्षा ही IBPS company घेण्याची दाट शक्यता आहे, ते आपल्याला लवकरच कळेल, 10, 12, 15 दिवसामध्ये आपल्याला कळेल नोटिफिकेशन आल्यानंतर. पण तरीही सद्यस्थितीमध्ये ज्या काही महाराष्ट्र शासनाच्या परीक्षा ऑर्गनाईज करण्याची जी काही कंपन्या निवडलेल्या आहेत तर त्यामध्ये TCS plus IBPS या कंपनीला जास्त वेटेज आहे आणि त्यामुळे 2022ची जी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा घेतली होती ती शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी ही IBPS कंपनीने घेतली होती. आपल्याला IBPS कंपनीशी रिलेटेड म्हणजे आपल्याला माहिती आहे की IBPS company ही जास्तीत जास्त क्लरिकल म्हणजे बँकिंग क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेली कंपनी आहे. त्यामुळे मागच्या वेळेस बऱ्याच मुलांचा गैरसमज असा झाला की आपल्याला 2017ला जी टेट परीक्षा झाली होती त्याच्याच बेसवरती क्वेश्चन येतील आणि अचानक IBPS company आल्यानंतर मग सगळे गोंधळून गेले आणि त्यामुळे आपल्या मार्कांची टक्केवारी त्या ठिकाणी घसरली. आजही त्या मुलांना त्या ठिकाणी आपली काय चूक झाली हे लक्षात आलंय. त्यामुळे आता सद्यस्थितीमध्ये IBPS कंपनीच्या निगडीत असलेल्या ज्या काही ओल्ड क्वेश्चन पेपर्स आहेत, म्हणजे बऱ्यापैकी जर तुम्ही त्यांच्या बँकिंग क्षेत्रातल्या जर क्वेश्चन पेपर चाळल्या तर बऱ्यापैकी जे काही बुद्धिमत्तेशी रिलेटेड क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन्स त्यामधले होते. हे या ठिकाणी मला त्याचा अनुभव चांगला आला. आता परीक्षेचा कालावधी आहे 200 गुण 200 प्रश्न आणि वेळ मात्र आहे 120 मिनिटं, म्हणजे 2 तास. त्यामुळे आपल्याला कॅल्क्युलेशन हे करायचं आहे की एका प्रश्नाला एक गुण जरी असला तरी 1 मिनिटं नाही आहे. त्यामुळे बुद्धिमत्तेशी रिलेटेड जे काही क्वेश्चन्स आहेत, पझलवरती बरेचसे क्वेश्चन्स आहेत, सांकेतिक कोडिंग डिकोडिंग लँग्वेजवरती आहेत, क्रम श्रेणीवरती आहेत, तर्क अनुमान कथन येतं आणि मग त्याच्यावरती तुम्हाला ते योग्य कथन निवडावं लागतं, कुठं प्रश्न येतात, तर अशा प्रश्नांना 1 मिनिटापेक्षा जास्त कालावधी लागतो. त्यामुळे कुठल्या प्रश्नांना सोडवताना कसं वेटेज द्यायचं ते आपल्याला प्रश्नपत्रिका सोडवून घेतानाच ते जमलं पाहिजे की जेणेकरून त्या ठिकाणी आपल्याला प्रश्नपत्रिका सोडवताना कुठली अडचण येणार नाही. म्हणजे काय होतंय की बऱ्याच वेळेस असं होतंय की अभ्यास आपण केलाय पण त्या ठिकाणी ही पण मी अडचण म्हणजे मुलींच्या बाबतीमध्ये शक्यतो मला ते जास्त आढळून आलं की आपण एकतर आणि ग्रामीण भागातल्या शक्यतो जास्त की काय झालंय की MSIT आपण फार कधी केलेलं आहे आणि त्यामुळे मध्यंतरीच्या काळामध्ये आपण कॉम्प्युटर कधी वापरलेलंच नाही आणि मग त्यामुळे काय होतंय की कॉम्प्युटरची जी काही कॉम्प्युटरची विंडो असते, डेस्कटॉप असतो, तो त्या ठिकाणी छोटा असतो आणि त्यामुळे स्क्रोलिंग करताना बऱ्याच महिलांना किंवा उमेदवारांना अडचण येते आणि मग ते स्क्रोलिंग करण्यातच बराचसा वेळ जातो. आणि त्यामध्ये आपण काय करतो की प्रश्नपत्रिका सोडवत असताना आपल्याला जे येते त्यामध्ये आपण जास्तीत जास्त सोडवून बघायचा प्रयत्न करत असतो आणि मग त्या ठिकाणी आपले बरेचसे प्रश्न राहून पण जातात. पण मग काय होतंय की काही उमेदवार हे पण करतात की सिरियलनुसार, म्हणजे पहिला प्रश्न आला, दुसरा प्रश्न आला, तिसरा प्रश्न आला, मग मला आता सिरियलनुसारच सोडवायचा आहे, अशा पद्धतीचंही त्या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये असतं. पण असं बिलकुल नाही आहे. तुम्हाला असलेल्या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर घ्या. शक्यतो जे कठीण प्रश्न आहेत ते कठीण प्रश्न त्या ठिकाणी सोडवत असताना जर तो जास्त वेळ खाऊ असेल तर तो पुढे राखीव ठेवून आपल्याला जेवढे येतात ते तेवढे पटापट पटापट सोडून स्कोर कसा वाढेल आपलं, त्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर आपला स्कोर वाढेल. तर आपल्याला टाईम मॅनेजमेंटच्या दृष्टिकोनातून 200 प्रश्नांना 120 मिनिटं कशा पद्धतीने करायचं, कुठल्या प्रश्नांना वेटेज द्यायचं तेही आपल्याला या ठिकाणी जमलं पाहिजे. आता या ठिकाणी परीक्षा परिषदेच्या साईटवरती त्यांनी दिलेलं आहे की बाबा तुम्ही जी काही पूर्वतयारी आहे ती पूर्वतयारी करून ठेवा. याचा अर्थ काय, नुसता अभ्यासच करून ठेवा असं नाही, तर जे काही डॉक्युमेंट्स आहेत, म्हणजे महिला आरक्षणाच्या बाबतीत असेल तर महिला आरक्षणाच्या बाबतीत डोमेसाईल सर्टिफिकेट पाहिजे, म्हणजे SC ST जे आरक्षित वर्ग आहेत, SC आणि ST हे वगळून आहेत, तर अशा उर्वरित डोमेसाईल सर्टिफिकेट आहेत ते तुम्ही काढून ठेवा. म्हणजे आपल्याला माहित आहे की एकदा नोटिफिकेशन आलं की नोटिफिकेशन आल्या त्याच्या अगोदरचे सगळे डॉक्युमेंट्स लागतात, त्यामुळे नंतर तुम्ही काढायला गेलात तर त्या ठिकाणी अडचण होते आणि मग हायकोर्टमध्ये अशा बऱ्याचशा याचिका पडतात आणि त्या जर आपल्याला टाळायच्या असतील तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला आताच्या आता बऱ्यापैकी सगळ्यांनी काढलेले आहेत, एक दोन असतील त्यांनी हे सगळं काढून ठेवा. त्यानंतर जे काही आपलं मागास वर्गातलं जे आरक्षण आहे त्यामध्ये जे समांतर आरक्षण आहे त्यामध्ये माजी सैनिक आहे, महिला आरक्षण आहे, प्रकल्पग्रस्त आहे, अंशकालीन आहे, अपंग, खेळाडू, प्रकल्प, भूकंपग्रस्त, अनाथ, हे जे आरक्षण आहे त्याच्या संबंधित जे काही रिलेटेड डॉक्युमेंट्स आहेत, प्रमाणपत्र आहेत, ते तुम्ही काढून ठेवा. म्हणण्यापेक्षा नोटिफिकेशन यायच्या अगोदरचे ते असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यावरती हे पण तपासा की त्याच्यावरती जो नंबर्स आहे तो नंबर आहे का नाही बघा. मागच्या वेळेस बऱ्या एक दोन जणांचा प्रॉब्लेम पण झालेला, माझ्यापर्यंत तो आलेला की प्रमाणपत्र आहे पण त्याच्यावरती नंबर नव्हता. तर असेही एकदा चेक करून घ्या. त्यानंतर आपल्याला ऑनलाईन अर्ज जे आहेत ते करत असताना आपल्याकडे जे जातीचा दाखला असेल, कास्ट व्हॅलिडिटी असेल, सर्टिफिकेट असेल, हे सगळं बघा. SCBCच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे काही डॉक्युमेंटरी आहे, ज्यांच्या कुणबी नोंदी आढळलेल्या आहेत त्यांनी काय डॉक्युमेंट्स काढावेत, आता ज्यांना SCBCचं आरक्षण पाहिजे त्यांनी काय करावं, ज्यांना EWS आरक्षण पाहिजे त्यांचं काय प्रमाणपत्र असेल ते एक्झॅक्ट काढून ठेवा. एकदाच आल्यानंतर मग खूप गोंधळ होतो आणि मग आपण फॉर्म भरला आहे SCBCचा आणि आरक्षण EWSचं, तर हे थोडंसं कन्फ्युजन होऊ नये किंवा कन्फ्युजन होऊ नये ते एक बघा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की आरक्षणाच्या बाबतीमध्ये दिव्यांग आरक्षण असेल, अनाथ आरक्षण असेल, प्रकल्पग्रस्त आरक्षण असेल, भूकंपग्रस्त, अंशकालीन, ह्या सगळ्यांचे जे GR आहेत ते GR एकदा वाचून काढा. आपण त्याच्यामध्ये बसतोय का, आपल्याकडे ते डॉक्युमेंट्स आहेत का, त्यानुसारच त्या ठिकाणी नोंदणी करा. नाहीतर आपण एखादी नोंदणी केली प्रकल्पग्रस्त म्हणून आणि विहित नमुन्यामध्ये ते आपल्याकडे प्रमाणपत्रच नाही, तर मग आपण त्याच्यातून बाद होऊ नये, ही एक गोष्ट आपल्याला बघायची आहे. आता दुसरी गोष्ट ही आहे की उमेदवारांची पात्रता. मागच्या वेळेस एक अनुभव आला की काही उमेदवारांना 148 150 प्लस मार्क होते आणि त्यांचं B.Edच कंप्लीट नव्हतं किंवा त्यांचं D.Edच कंप्लीट नव्हतं, त्यामुळे ते त्या प्रक्रियेतून बाद झाले. म्हणजे एवढे चांगले मार्क असताना सुद्धा ते प्रक्रियेतून बाद झाले. त्याचं कारण आहे की शैक्षणिक आणि व्यावसायिक क्वालिफिकेशन हे नोटिफिकेशन आलं, म्हणजे जी काही आपल्याला तारीख दिली जाईल त्या तारखेपर्यंतचं ग्राह्य धरलं जातं. त्यामुळे आपल्याकडे असलेले शैक्षणिक क्वालिफिकेशन हे सगळं आत्ताच्या आत्ताच डॉक्युमेंटरी तयार ठेवा. आपण काही ठिकाणी कॉलेजेसला ॲडमिशन घेतो आणि त्यामुळे तिथे डॉक्युमेंट्स असतात, तर ते डॉक्युमेंट्स वगैरे सगळे तुमच्याकडे अवेलेबल ठेवा. झेरॉक्स परत असतेच, कारण ओरिजिनल शक्यतो त्या ठिकाणी लागत नाही, पण ज्यावेळेस नंतर तुमचं सिलेक्शन होतं त्यावेळेस ते लागतंच, त्यामुळे ते त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष द्या. आता राहिला विषय की जी ऑनलाईन प्रोसिजर आहे, ऑनलाईन प्रोसिजर करत असताना आपल्याला स्वतः आपण तो फॉर्म भरायचा आहे. आपण ते अजून पुढे पुढे व्हिडिओ घेऊ. आजचा व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचं कारणच असं आहे की एक तर तुमच्या डोक्यामध्ये फिट करा की यस, TAIT 3 2025 आयोजन हे परीक्षा परिषद पुणे करते. त्यामुळे आता हा संभ्रम डोक्यातून काढून टाका की टेट परीक्षा होणार आहे की नाही. यस, ती होणार. दुसरी गोष्ट ही की मग आता आपल्याला या दृष्टिकोनातून त्यांनी पूर्वतयारी करायला लावलेली आहे, तर ती काय, तर ती एकतर तुमचे डॉक्युमेंट्स रेडी ठेवा, जे काही आवश्यक आहेत डॉक्युमेंट्स ते रेडी ठेवा. त्यानंतर तुमचा अभ्यास करा. आता अभ्यास करायला तुम्हाला ते काय सांगणार नाही, पूर्वतयारीमध्येच त्या सगळ्या गोष्टी आल्या, पण अभ्यास हा तुम्हाला करायचा आहे. अभ्यास करत असताना सिलेबसला जास्त वेटेज द्यायचा आहे. आणि मुळात IBPS company जर परीक्षा घेते तर त्या ठिकाणी IBPS pattern खूप महत्त्वाचा आहे. IBPS pattern तुम्ही समजून घेतलात तर त्या ठिकाणी स्कोअर करण्याची जी शक्यता आहे ती खूप चांगल्या पद्धतीची आहे. आता यामध्ये जे काही पुस्तकं आहेत ती पुस्तकं या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगेन, पण आपल्याला एक पुढचा व्हिडिओ घेऊन यायचा आहे की अनुसूचित जमातीच्या उमेदवारांना आपला रोजगार प्लस आपल्या ग्रामीण भागातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर सारून कशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करता येईल किंवा 2022च्या टेट परीक्षेमध्ये अनुसूचित जमातीच्या उमेदवारांनी चांगल्या पद्धतीने अभ्यास करून आज ते रायगड जिल्हा परिषद असेल किंवा इतर जिल्हा परिषदांमध्ये जॉब करतायत, तर त्यांचा एक अनुभव, त्यांनी कसा अभ्यास केला, त्यांनी कुठली पुस्तकं रेफर केली, याच्या बाबतीमध्ये आपण या शनिवार रविवारीमध्ये एक व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलला अपलोड करेन, तो आवर्जून बघा. आणि जेणेकरून त्यांना आलेले अनुभव प्लस मला आलेले अनुभव तुमच्यापर्यंत मी शेअर करेन. कुठली पुस्तकं वाचली, किती वेळ द्यायला हवा, कुठल्या प्रश्नाला किती वेटेज द्यायला हवं, हे सगळं त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. थांबतोय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जोहार.
Audio Jungle.